नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर आहोत. आणि राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर आज जवळजवळ बारा ते तेरा गाय उपलब्ध आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे देशी गाय संवर्धनाविषयी तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
आज किती गाय आहेत आपल्याकडे टोटल?
आपल्याकडे बारा गाई आहेत आज.
बारा गाय आहेत आज.
हो.
तर साधारण एक नंबरच्या गायची माहिती काय सांगताल?
अजून एक आठ ते दहा दिवस कच्ची आहे.
हा.
आठ दहा दिवस जाणार की. अं, तिसरं वेत आहे. मागच्या तर दहा अकरा लिटर दूध दिलेलं आहे.
दहा अकरा लिटर दूध.
एकदम गिरमध्ये आहे.
हा.
आणि अं, हिची आपण किंमत सांगतो साठ हजार, पण प- पन्नास बावन्न हजार रुपये व्यवहार करू फायनल.
पन्नास हजार रुपयावर.
हो.
चल, वेताला तिसरी आहे ना?
एकदम शांत समाधान. तिसऱ्या वेताला आहे. एकदम शांत समाधान आहे.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे एक नंबरची. पन्नास हजार रुपये फायनल किंमत सांगितलेली आहे. फोन करताना द्या चाळीसला द्या पंचेचाळीसला, असं काही होणार नाही.
तसं नाही होणार.
त्यांनी सांगितलेल्या किमती या फायनल आहेत, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठ, दोन नंबरची गाय वेलेली ना?
वेलेली आहे, खाली कारवडीला पाच सात दिवस झाले वेलेली.
हा.
याला कोणी पण येऊन एक दहा अकरा लिटर दोन टायमाची पिळून घेऊन जायची आहे.
मोजमाप करून देणार.
हो, मोजमाप करून
काही लोकांचे कमेंट असतात की गाई बारा लिटर दूध देत नाही, तेरा लिटर दूध देत नाही, असं काही कमेंट असतात लोकांच्या. तर हा, तर त्यांना
पिळून घेऊन जायचे. याच्यात आता एक अजून एक काय आहे पंधरा लिटरची, दोन टायमावर पिळून घेऊन जायचे, सात सात लिटर, सात आठ सात आठ लिटर.
हा मोजमाप करून देणार.
हो.
चालतं मित्रांनो, पूर्ण खात्रीच्या गाई आहेत. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तिचं काय होईल फायनलची?
हिचे आपण पंचावन्न सांगतो, एकावन्न हजार रुपये देऊ फायनल आपण, पन्नास एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजारापर्यंत फायनल होईल मित्रांनो.
हो, खाली पण खारो खारोड आहे तिला.
पाहताय, या दोन्ही गायची जवळजवळ सारखीच किंमत आहे. खाली कालोड आहे ना?
हो
हां, तर तीन नंबरला कालोड आहे छोटीशी, तिचं काय होईल?
हो. तिचे फायनल दहा हजार रुपये घ्यायचे आपलं प्युअरमध्ये. एक अकरा बारा महिन्याची कारवड, एक वर्षाच्या आसपासची.
प्युअरमध्ये आहे ना? पाहता मित्रांनो, अशी कालोड आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हां,
त्याच्यानंतर ही कारवड लागवडीला आहे, आदत आहे.
तिचं काय होईल?
अं, हिचे आपण सांगतो वीस हजार, पण अं, पंधरा सोळा हजार रुपये फायनल देऊ आपण.
पंधरा सोळा हजार.
लागवडीच्या मापाची कारवड.
पाहता मित्रांनो, लागवडीला आलेली कालोड आहे, पंधरा सोळा हजार सरासरी उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला.
हो.
वीस हजार सांगतात ते. हा, या गाईचं काय होईल?
हिला अजून एक अं, दहा ते बारा दिवस टाईम आहे.
हा,
अं, हिचे आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, चाळीस हजार रुपयाला आपल्याला फायनल द्यायची.
मित्रांनो, चाळीस हजारात तुम्हाला अशा प्रकारची गाय मिळेल. दुधाच काय राहील अंदाजे?
दूध आठ नऊ लिटर दूध देईल दोन टाइम.
म्हणजे शेतकऱ्यांना घरी खाण्यासाठी.
हो.
मित्रांनो, शेतकऱ्यांना जर घरी दूध खायला गाय हवी असेल तर ही आठ लिटरपर्यंत दूध देणारी गाय आहे. काय होईल फायनल?
चाळीस हजार रुपये फायनल फायनल एकदम.
चाळीस हजार. ओके.
अजून वीस ते पंचवीस दिवस टाइम आहे गारोडे.
पहिल्या रोई ना?
हो.
वीस ते पंचवीस दिवस टाइम आहे.
हो.
काय किंमत होईल तिची?
हे गाईचे आपण सत्तर हजार रुपये सांगतोय.
सत्तर हजार. यावर बसल्यावर कमी होईल.
हो, कमी जास्त होतील.
दुधाचं पहिल्या रोचं काही खात्री नसते ना?
तरी क्वालिटीचं याच्यानुसार दहा बारा ते चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे, मोठ्या मापाची आहे.
हा, पहिले येताला देऊ शकते एवढं?
हो, शंभर टक्के दे.
शेटी मोठ्या मापाची गाई आहे.
हो.
हा, हिचं काय होईल?
हे अजून जणाला एक चार पाच दिवस बाकी आहे.
हा हा
जरा थोडी कॉन्क्रेजमध्ये आहे. हिचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतो, पन्नास हजार रुपये आपल्याला हिचा व्यवहार करायचा फायनल.
पाहता मित्रांनो, एक कांक्रेजमध्ये आहे आणि तुम्हाला कितीमध्ये मिळेल?
बा पन्नास हजार रुपये फायनल देऊ.
पन्नास हजारात फायनल मिळेल.
हो. आणि दूध आ- दहा ते बारा लिटरच्या आसपास.
दुधाचं काय राहील अंदाजे? बारा ते दहा ते बारा. पाहता मित्रांनो, ही व्हाईट गिरमध्ये आहे आणि मोठ्या मापाची गाई आहे. पाहताय राहुल शेठची हाईट आणि गाईची हाईट काय आहे. काय होईल तिचं राहुल शेठ?
अं, या गाईचे आपण स- पासष्ट हजार रुपये सांगतो, साठ हजार रुपये आपण फायनल देऊ.
साठ हजाराला.
अजून एक दहा ते पंधरा पंधरा दिवस बाकी आहे अजून जाण्याला.
हां हां
एकदम शांत समाधान आहे आणि दुसऱ्याच व्यथाला आहे.
दुसऱ्याच्या हाताला आहे का?
हो.
चालतंय. पुढल्या गाईचं?
त्याच्यानंतर ही अं, लहान मापाची गाई आहे.
हां
ही गाई अं, तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला.
हां
अजून एक आठ दिवस बाकी आहे. याच्या आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, चाळीस हजार रुपये फायनल देऊ.
चाळीस हजारात होईल तिचं.
हो.
दुधाचं काय राहील तिचं?
दूध दहा लिटर अं, दूध द्यायला पाहिजे, दहा प्लस.
हां, या कालवडीचं?
त्याच्यानंतर ही दुसऱ्यांदा आहे जाण्याला.
हां,
एकदम शांत समाधान आहे आणि अं, हिला आपल्याला फायनल पस्तीस हजार रुपये द्यायची किंमत पंचेचाळीस सांगतो आपण, चाळीस सांगतो.
पाहता मित्रांनो, पस्तीस हजारात तुम्हाला ही फायनल गाय उपलब्ध होऊन जाईल.
हो.
किती दिवस बाकी ते?
घरगुती घरगुती दूध खायला एकदम चांगली बेस्ट राहील. हिला अजून आठ दिवस गेली.
शांत स्वभाव. आठ दिवस घेईल का?
चल. सडं पारंबे सगळं तिथं तिथं.
राहुल शेट, या गायचं?
ही काय गाभण आहे, अजून एक आठ ते दहा दिवस घेईल जाण्याला.
हां,
दुसऱ्यांदा आहे खाली व्हायला. याची आपण पंचावन्न सांगतो, पन्नास हजार रुपये फायनल व्यवहार करू.
पन्नासपर्यंत होईल. पाहता मित्रांनो, काशेचा आकार अशा प्रकारचा आहे.
दहा ते बारा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे तिची.
दहा लिटरची पूर्णतः खात्री देत आहे.
हम्म.
ही भावनगर ब्लड लाईनचे गाय म्हणले तुम्ही, हिचं काय होईल?
हो हो. ही दुसऱ्यांदा खाली व्हायला, दुधाची कॅपॅसिटी पंधरा सोळा लिटरच्या आसपास आहे दोन्ही गायांची आहे, मोठ्या दोन गाय. त्यातली त्यातली एक गाय जनलेली आहे, तिला खाली कारवड आहे.
पंधरा ते सोळा लिटर पर्यंत. हां हां
ही कारवड आहे तिची. तिला आता कोणी पण येऊन पंधरा सोळा लिटर पिळून घेऊन जायचे.
पूर्ण दुधाची गॅरंटी.
दु- पूर्ण दुधाचे पु- अं, पिळूनच घेऊन जायचे तिला इथं. आणि हिची पूर्ण खात्री एक दहा ते बारा दिवस घेईल जाण्याला. दोन्ही पण सारख्या मापाचे आता.
काय क्षमता राहील तिची?
पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर दोन्ही दूध देणार.
फुल गॅरंटी देत आहे.
हो, ही पंधरा लिटर तर आज आज पिळून घेऊन जायची, सव्वा सात दिवस.
आता ती वेलेली आहे म्हणून.
हो, ती वेलेली आहे, हिला आज वेळेला अजून एक दहा ते बारा दिवस बाकी आहे.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाची गाय आहे. काशेचा आकार सुद्धा पाहून घेऊ शकता.
तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. आणि टॉप क्वालिटीच्या गाई आहे. काही लोकांना ब्लड लाईनच्या गाई हव्या होत्या भावनगर, त्यांना त्या उपलब्ध आहेत.
आणि मोठ्या मापाच्या दुधाचे ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी आपण उपलब्ध.
सध्या किती दूध येईल?
हिला पंधरा लिटर दूध आहे, कोणी पण आलं तर पिळून घेऊन जाईल दोन टायमाला.
पंधरा लिटरची फुल गॅरंटी.
हो, पंधरा प्लस देणार, अजून चारा पाणी झालं नाही तर आज सातवा दिवस आहे काय झाले नाही, त्याला खाली कारवड आहे.
मित्रांनो दुधाचं मोजमाप पंधरा लिटरची गॅरंटी असणारी गाय उपलब्ध आहे मित्रांनो, तुम्ही करू शकता. फुल क्वालिटीतील गाई आहेत. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे. पंधरा लिटरचे दोन तीन टायमाचं मोजमाप करून तुम्ही या गाई उपलब्ध करू शकता.
हो देणार.
हा पुढील गाईचं
ही जी गाय आहे हिचं गाडीत येताना बच्चा हे झालाय, मेलाय बच्चा, तर तिचं दूध काढतोय आम्ही, पण कोणी जर आलं तर कारवडाच्या भावात तिला आपण वीस हजार रुपये देऊन टाकू.
हा हा वीस हजार रुपयाला.
हो, पा-, चार चार लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी आहे तिची.
पाहताय मित्रांनो, मी दोन टायमाचं मिळून आठ लिटर देऊ शकते.
हो, आठ लिटर शंभर टक्के दुसऱ्यांदाच खाली जाईल.
मित्रांनो तुम्हाला फक्त फायनल किती होईल हिचं?
वीस हजार रुपये फायनल.
चालतं मित्रांनो, दूध देणार गाय वीस हजार आहे फक्त बच्चे मेल्यामुळं.